नमस्कार मित्रांनो, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का की तुमच्या घरातील तांदळाचा डबा तुमचे नशीब बदलू शकतो आणि फक्त एकच तांदळाचा डबा तुम्हाला इतका श्रीमंत बनवू शकतो की तुमच्या सात पिढ्या बसून धन घेऊ शकतील. म्हणजे त्यांना काही करण्याची गरज नाही. तुमच्याकडून होणारा अधिक खर्च यासाठी तुम्ही काळजी करत आहात का? तुम्ही कितीही कमावले तरी तुमची पर्स नेहमी रिकामीच राहते. घरातील भांडणे दिवसेंदिवस वाढत आहेत. तुमच्या घरात तुमचा खर्च तुमच्या उत्पन्नापेक्षा जास्त आहे आणि खर्चामुळे तुम्ही सतत चिंतेत आहात. मित्रांनो, आज इथे दिलेला हा उपाय फक्त तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला खूप पैसा कमवायचा असेल, तुमच्या घरात लक्ष्मीचा कायमस्वरूपी निवास हवा असेल आणि तुम्ही ते लवकरात लवकर करावे, जर तुम्हाला करोडपती व्हायचं असेल तर तांदळाच्या डब्यात ही एक गोष्ट ठेवून तुम्ही इतके पैसे कमवू शकता की ते तुमच्या सात पिढ्यांपर्यंत एकाच वेळी मिळू शकेल. मित्रांनो, या उपायाने तुम्ही फक्त लवकरात लवकर करोडपती बनू शकत नाही, तर तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान करून शुभ परिणाम देखील मिळवू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सर्व प्रकारचे सुख आणि वैभव प्राप्त करायचं असेल तर तुम्ही हे उपाय अवश्य करून पहा. कारण मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे, आज ते तुमचे नशीब बदलतील. मित्रांनो, स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये. पुढे जाण्यापूर्वी कृपया व्हिडिओला एकदा लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून महाराजांचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतील. आता व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. मित्रांनो, जेव्हा हिंदू धर्माचा विचार केला जातो तेव्हा हिंदू धर्मात अक्षतला खूप महत्त्वाचे स्थान दिले जाते. जर तुम्हाला अक्षत बद्दल काही माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगते की संपूर्ण अखंड तांदूळ म्हणजेच जो तांदूळ पूर्णपणे शाबूत असतो आणि न तुटलेला त्याला अक्षत असे म्हणतात. आणि हिंदू धर्मातील प्रत्येक पूजेच्या वेळी अक्षत वापरतात. तांदूळ हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि त्यातून नेहमी सकारात्मक ऊर्जा वाहते. तांदूळ हा शुक्र आणि चंद्राचा कारकही मानला जातो. याशिवाय बोलायचे झाले तर भारतीय जेवणात तांदळाला विशेष महत्त्व आहे आणि स्वयंपाकघरात भात बनत नसेल असे क्वचितच एकही घर नसेल. त्यामुळे ज्या महिलांच्या स्वयंपाकघरात तांदळाचा डबा आहे, तांदळाच्या डब्याने ती अनेक चमत्कार करू शकते. स्त्रियांनी आपला किचन स्टॉक कधीही रिकामा होऊ देऊ नका. जर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात तांदळाचा डबा ठेवत असाल तर तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की तांदळाचा डबा कधीही रिकामी होऊ देऊ नका. ते संपत आल्यावर बाजारातून तांदूळ आणा आणि डब्बामध्ये पुन्हा तांदूळ भरा, म्हणजेच तुम्हाला तो डब्बा रिकामी होण्यापूर्वी पुन्हा तांदूळ भरावे लागेल. मित्रांनो, असे केल्याने तुमची तिजोरी पैशाने भरलेली राहते, तुमचे भांडार धान्याने भरलेले राहील.
यासोबतच महिलांना तांदळाचे काही खास उपायही सांगत आहे. आजच्या व्हिडिओतील इथेच हाच उपाय सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. दिवाळीत घरी तांदळाची विशेष पूजा केल्यास विशेष फळ मिळते, परंतु आपल्याला आता हा उपाय करायचा आहे. बघा, पौर्णिमा किंवा संक्रांती सारख्या कोणत्याही शुभ दिवशी एक वाटी तांदूळ घेऊन त्यावर हळद टाकून पिवळे करा. मग आपण काय करावे, तुम्ही तांदूळ चांदीच्या भांड्यात ठेवा. जर तुमच्याकडे चांदीचं भांड नसेल तर तुम्ही हा तांदूळ लोखंडी भांड्यात न ठेवता इतर कोणत्याही धातूमध्ये ठेवू शकता. आता या तांदळाच्या भांड्यात हळदीची एक गाठ, एक सुपारी आणि एक नाणे ठेवायचे आहे आणि ही वाटी देवी लक्ष्मी समोर ठेवा. आता तुम्हाला देवी लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि आता तुम्हाला ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा याची विशेष काळजी घ्यावी. जर तुम्हाला ते अधिक वेळा करायचं असेल तर ते तुमच्या इच्छाशक्तीवर अवलंबून असते, परंतु तुम्हाला ते एकशे आठ वेळा नक्कीच करावे लागेल. यानंतर हा तांदूळ आपल्या तांदळाच्या डब्यात एक हळदीची गाठ, सुपारी आणि नाणीसोबत मिसळा. आता तुम्ही लक्षात ठेवा की तुमच्या तांदळाच्या डब्यातून हळद, सुपारी आणि एक रुपयाचे नाणे किंवा दुसरे नाणे कोणीही काढू नये. तांदळाचा हा डब्बा कधीही रिकामा ठेवू नये याची विशेष काळजी घेतली पाहिजे. तांदळाचा हा डब्बा जेव्हा कधी रिकामी होऊ लागतो त्याआधी जा आणि बाजारातून तांदूळ खरेदी करा आणि हा डब्बा पुन्हा भरा. आणि जेव्हा तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात भात शिजवायचा असेल तेव्हा याच तांदळातून तांदूळ काढून भात बनवा. असे केल्याने तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे शरीर आणि मन निश्चितच आनंदी आणि निरोगी राहील. त्याचबरोबर तुमच्या तिजोरीत कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. यासोबतच स्त्रियांना धनप्राप्तीचे इतरही अनेक मार्ग सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. जर तुमच्या घरात पैशाची कमतरता असेल, तुम्ही एक एक रुपयाला पैशावर अवलंबून राहता, तुम्हाला यशाचे मार्ग सापडत नाहीत, तुमच्या प्रगतीत अडथळे येत आहेत आणि तुमच्या प्रगतीचे सर्व मार्ग बंद असतील आणि अशा परिस्थितीत तुम्हाला कमी वेळात जास्त पैसे कमवायचे आहेत, त्यासाठी तांदूळ घेऊन तांब्याच्या भांड्यात पाणी भरून महादेवाच्या मंदिरात जावे लागेल. प्रथम महादेवाच्या मंदिरात जाऊन पिंडीला पाण्याने स्नान करावे. त्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जप करावा. एकशे आठ वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जप करताना महादेवाला तांदळाचा अभिषेक करावा. त्यानंतर जर तुमच्याकडे तांदूळ शिल्लक असेल तर ते तांदूळ पंडितजी किंवा गरीब व्यक्तीला दान करावा. हा उपाय सतत पाच सोमवार वेळा केल्यास, म्हणजेच उपाय कोणत्याही सोमवारी करू शकता, पण हा उपाय श्रावणाच्या सोमवारी विशेष फळ देतो.
तसे हा उपाय तुम्ही प्रदोष तिथीलाही करू शकता. पण लक्षात ठेवा मित्रांनो, हा उपाय तुम्हाला फक्त पाच सोमवारच करायचा आहे. आपल्या घरात सुख समृद्धी येते जेव्हा शिवलिंगाला तांदूळ अर्पण केला जातो, मग देवी लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर कृपा वर्षाव करते. जर तुम्ही काम करणारे व्यक्ती असाल, रात्रंदिवस मेहनत करूनही नोकरीत प्रगती होत नाही, तुम्हाला प्रमोशन मिळत नाही किंवा तुम्ही अचानक बंद झालेला व्यवसाय चालवत आहात, परंतु जर तुम्हाला अपेक्षित नफा मिळत नसेल तर तांदळाची खीर बनवून कावळ्यांना खाऊ घालू शकता. पण तुम्ही हे लक्षात ठेवावे की हा उपाय तुम्हाला फक्त मंगळवार, शुक्रवार आणि शनिवारीच करायचा आहे. हा उपाय केल्यावर तुम्हाला तुमच्या कुंडलीत अडथळे निर्माण करणाऱ्या ग्रहांचे सकारात्मक परिणाम मिळतील आणि तुमच्या प्रगतीतील अडथळे आपोआप दूर होतील. मित्रांनो, यासोबतच जर तुमच्या कुंडलीत पितृदोष असेल, पितृदोष टाळण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी गोड भात किंवा तांदळाची खीर तयार करून कावळ्यांना खाऊ घाला. कावळे आपल्या पूर्वजांचे स्वरूप मानले जाते. जर तुम्ही या उपायाचे पालन केले तर तुमच्या जीवनात जे काही अडथळे येत आहेत ते आपोआप संपतील. तुमच्या प्रगतीत जे काही अडथळे येत आहेत ते आपोआप नाहीसे होतील. तुम्हाला केवळ पैसाच नाही तर सन्मान आणि समृद्धीही मिळेल. यासोबतच जर तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा मिळवायची असेल तर पौर्णिमेच्या दिवशी तांदळाचे एकवीस दाणे घ्या आणि हळदीने पिवळे करा. यानंतर त्यांना त्याच लाल कपड्यात बांधून ठेवा किंवा तुम्ही त्यांना तिजोरीतही ठेवू शकता. असे केल्याने तुमच्या घरात पैसे येऊ लागतील आणि तुम्ही श्रीमंत होण्यास सुरुवात करा. या गोष्टी, या उपायांचा अवलंब करून तुम्ही तुमच्या कुंडलीत धनप्राप्तीचे शुभ संधी निर्माण करू शकता. तुम्ही करोडपती बनू शकता. मला आशा आहे की मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या या सर्व गोष्टी तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा भेटेन अशाच माहितीसह. स्वतःची काळजी घ्या, निरोगी राहा, सुरक्षित राहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय माता लक्ष्मी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.